इयत्ता दुसरी, विषय मराठी, लोभी कुत्रा. आज आपण लोभी कुत्र्याची गोष्ट पाहणार आहोत. व्हिडिओ निर्मिती आहे नम्रता सावंत. एका गावात एक कुत्रा अन्नाच्या शोधार्थ फिरत होता. त्याला खूप भूक लागली होती. असेच फिरता फिरता त्याची नजर रस्त्याच्या कडेला पडलेल्या एका भाकरीवर जाते. तो धावत धावत जातो आणि पटकन ती भाकरी उचलतो. तर कुत्रा ती भाकरी तोंडात घेऊन निवांत जागा शोधू लागतो. त्यासाठी त्याने नदी पलीकडे जायचे ठरवले आणि तो निघाला. नदी पलीकडे जायला एक लाकडी पूल असतो. त्या लाकडी पुलावरनं तो आता चालू लागतो. लाकडी पुलावरनं चालता चालता अचानक त्याची नजर खाली पाण्यात जाते. पाहतो तो काय, पाण्यातही एक कुत्रा आहे आणि कुत्र्याच्या तोंडात एक भाकरी आहे. आता मुलांना विचार करा, या गोष्टीत पुढे काय घडलं असेल, नेमकं काय झालं असेल याचा विचार आपल्याला करायचा आहे. आता या गोष्टीचा शेवट आपण काय झालं असेल ते पाहू.
बाई, कुत्रा खूप घाबरला असेल आणि म्हणून तो पळून गेला. मॅडम, तो कुत्रा ना फार लोभी होता आणि त्याला त्या पाण्यातील कुत्र्याची पण भाकरी पाहिजे होती आणि त्या लोभी कुत्र्याने त्या दुसऱ्या भाकरीसाठी पाण्यातील कुत्र्यावर भुंकण्यासाठी सुरुवात केली. भुंकण्यासाठी तोंड उघडताच त्याची भाकरी पाण्यात पडली. लोभीपणामुळे बिचारा कुत्रा उपाशीच राहिला.
मुलांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला टच करा. धन्यवाद.